हॅलो, राम राम मंडळी, सगळ्यांना माझा नमस्कार. तर आज बुधवार स्पेशल, तर मग मी आज बनवली आहे बिर्याणी. तर ब बोलले की तुम्हाला पण दाखवते सगळ्यांना. तर बिर्याणीची रेसिपी कशी आहे, तर चिकनची रेसिपी आहे, तर चिकन बिर्याणीची रेसिपी आहे. तर तुम्ही पण एकदा बनवून ट्राय करा. तर मी टाकली आहे तेलामध्ये अख्खा गरम मसाला, मग कढीपत्ता वगैरे, कांदा वगैरे टाकली. मग मसाल्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण, तर हे याचं ह्याचं आपण पेस्ट करून घ्यायचं. आणि मग मी बिर्याणी भात टाकली आहे शिजवायला. एकीकडं चिकन मसाला, याच्यात तर मग सगळं मग काय हे टाकली आहे टमा टमॅटो, कांदा वगैरे, लाल मिर्च पावडर, कांदे बिंदे कापून टाकली आहे. आणि मग बिर्याणी भात पण शिजू शिजला आहे. तर नक्की तुम्ही पण एकदा ट्राय करा. बिर्याणी मसाला, याच्यात बिर्याणी मसाला टाकत आहे मी. तर चिकन पण टाकली आता, ते सगळं ग्रेव्ही झाल्यावर. आणि मग आता हे ते मसाल्याचं पेस्ट करून घेतली. ते मसाल्याचं पेस्ट मग याच्यात टाकली आहे. तर याला चांगलं फिरवून घ्या. चिकन बिकनला चांगलं शिजून घ्या. शिजल्यानंतर मग आपला भात शिजलेला भात आपण याच्या पातेल्यामध्ये टाकूया. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा नक्की चिकन बिर्याणी. तर मग त्याच्यात मी दही पण टाकली थोडं. दहीने चांगला टेस्ट येतो. दही पण टाकून घ्या. मग दही टाकल्यानंतर चांगलं ते चिकन ग्रेव्ही झाल्यावर सफेद भात टाकून घ्या. त्याच्यात चांगलं मिक्स करून घ्या.
बघा तर मग कसं झालंय मस्त मस्त चिकन बिर्याणी. तर वरतून मी कोथिंबीर टाकली आहे. तर आता हे कचुंबर, काकडी, कांदा, टमॅटो हे सगळं टाकली आहे आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर हे चांगलं मिक्स करून तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा मला चिकन बिर्याणी कसं झालं आहे. तर हे ताट माझ्या नवरोबाला वाढून देत आहे. दिलं त्यांना वाढून, तर ते जेवायला लागलेत. तर मग माझ्या मुलीचे एक्झाम चालू आहे, तर तिचं सव्वा तीन वाजता शाळेत चालली आहे. तिचे दोन येण्या घातली. तर मग मी पण टेस्ट करून बघितली तर कसं झालंय, तर एकदम मस्त झालेलं टेस्ट. तर तुम्ही पण नक्की सांगा. Okay, bye.